देशभरात रामनवमी उत्सव साजरा होतोय. साईबाबांच्या शिर्डीत सुद्धा मोठ्या भक्तिमय वातावरणात पारंपरिक पद्धतीने राम जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. साईबाबांच्या शिर्डीत एकशे चौदावा रामनवमी उत्सव साजरा केला जातोय. तीन दिवसीय उत्सवाचा आज दुसरा मुख्य दिवस आहे. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. साई मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईनं नटलंय. भक्तांच्या स्वागतासाठी उभारलेली कमान आकर्षक ठरतीये. पहाटे साईबाबांच्या काकड आरतीनंतर साईबाबांच्या पादुकांची मिरवणूक काढण्यात आली आणि दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असून दुपारी बारा वाजता रामजन्म साजरा होतोय. राज्यभरातून शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल झाल्या आहेत. लाखो साई भक्त दर्शनासाठी येण्याचा अंदाज आहे. साई मंदिर आकर्षक फुलांनी आणि विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलंय आणि भक्तांच्या स्वागतासाठी उभारलेली कमान आकर्षक ठरतेय. शिर्डीतली ही दृश्य आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. शिर्डीत रामजन्मासाठी संपूर्ण जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. तीन दिवस हा उत्सव चालतो. काल, आज आणि उद्या. आज सोहळ्याचा हा मुख्य दुसरा आजचा दिवस आहे. साई भक्तांची लाखोंच्या संख्येनं शिर्डीमध्ये आज उपस्थिती आहे. या तीनही दिवसांमध्ये लाखो भाविक शिर्डीमध्ये दर्शनासाठी येत असतात आणि आता काही क्षणामध्ये रामजन्माचा सोहळा आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्याची ही थेट दृश्य. काकड आरतीनंतर पादुकांची मिरवणूक काढण्यात आली आणि शिर्डीमध्ये मोठी गर्दी आणि त्याचसोबत ही दृश्य आपण अयोध्येतली बघतोय. तिथे देखील राम मंदिरामध्ये आज विशेष खास असा सोहळा राम जन्माचा साजरा होतोय आणि त्यासाठीची ही विशेष पूजा.